नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये बालरोगतज्ञ, भूलतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, वैद्यकीय अधिकारी, ANM, GNM, pharmacist आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशा पदांसाठी संधी उपलब्ध झालेली आहे. मासिक मानधन तुम्हाला तब्बल 70 ते 75 हजार रुपयापर्यंत असणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि MCI MMC नोंदणीबाबतची माहिती जाहीरनाम्यात नमूद करण्यात आलेली आहे. आरोग्य क्षेत्रात स्थिर आणि चांगल्या पगाराची नोकरी शोधणाऱ्या उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी ठरणार आहे. पात्र उमेदवारांसाठी अर्जाची प्रक्रिया व अंतिम तारीख याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाहूयात बालरोग तज्ञ या संवर्गासाठी एकूण 6 पदे भरली जाणार आहेत. तर यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे MD, तसेच DCH, DNB, paediatrician असं तुमचं एज्युकेशन झालेलं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला MCI आणि MMC मध्ये काउन्सिल कडून तुमची नोंदणी झालेली असावी, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन होणे गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 75,000 रुपये एवढं वेतन मिळणार आहे. आता बघा, कॅटेगरीनुसार जागा कशा असणार आहेत. अजसाठी एक पद भरल्या जाणार आहे, विजासाठी एक पद भरल्या जाणार आहे, तसेच इतर मागास वर्गासाठी एक पद भरल्या जाणार आहे आणि SCBC साठी एक पद असणार आहे, तर राखीवसाठी 2 पदे भरली जाणार आहे. या पदाकरिता तुम्हाला वयोमर्यादा ही 70 वर्षापर्यंत असणार आहे, परंतु 60 वर्षानंतरच्या उमेदवारासाठी तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट देणे गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला अर्जाला जोडणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघूयात भूलतज्ञ या संवर्गासाठी एकूण 5 पदे भरली जाणार आहेत. यासाठी अर्हता लागणार आहे तुम्हाला MD anaesthesia तुमचं झालेलं गरजेचं असणार आहे मित्रांनो. तसेच DA DNB in anaesthesia मध्ये तुमचं एज्युकेशन झालेलं गरजेचं आहे. तसेच MCI MMC मध्ये तुमची नोंदणी होणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी दरमहा 75,000 रुपये एवढे मानधन देण्यात येणार आहे. आता ह्या 5 जागा कोणत्या कॅटेगरीनुसार असणार आहेत हे बघूयात. अजासाठी एक जागा असणार आहे, विजासाठी एक जागा असणार आहे, इतर मागास वर्गासाठी एक जागा भरली जाणार आहे. नंतर SCBC साठी एक जागा भरली जाणार आहे आणि अराखीवसाठी एक जागा असणार आहे. अशा एकूण 5 पदे भरली जाणार आहेत. स्त्रीरोग तज्ञासाठी एकूण 3 पदे भरली जाणार आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला MD, MS, gynaec, DGO आणि DNB हे एज्युकेशन तुमचं पूर्ण झालेलं असावं. नंतर तुमची महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये म्हणजेच MMC आणि MCI मध्ये तुमची नोंदणी होणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला हा फॉर्म भरता येतो. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 75,000 रुपये एवढं मानधन देण्यात येणार आहे.
आता बघा, ह्या 3 पदे कोणत्या कॅटेगरीनुसार भरली जाणार आहेत. विजासाठी एक पद असणार आहे, तर इतर मागास वर्गासाठी एक पद असणार आहे आणि SCBC साठी एक पद भरले जाणार आहे. वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ यासाठी तुम्हाला एकूण 14 पदे भरली जाणार आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, MBBS तसेच बॉन्डेड किंवा कॅन्डिडेट चालू शकतो. नंतर MCI MNC मध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. दरमहा तुम्हाला 60,000 रुपये एवढं वेतन मिळणार आहे. आता ह्या 14 जागा कोणत्या कॅटेगरीनुसार असणार आहेत, तर अजासाठी एक जागा असणार आहे, विजासाठी एक जागा असणार आहे, भजपसाठी एक जागा असणार आहे, भजकसाठी एक जागा असणार आहे, इतर मागास वर्गासाठी 3 जागा असणार आहेत, SCBC साठी 2 जागा असणार आहेत, तसेच EWS साठी 2 पदे भरली जाणार आहेत आणि अराखीव 3 पदे असणार आहेत. ही पूर्ण पदे एकूण 14 पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर पब्लिक हेल्थ मॅनेजर यासाठी एकूण 4 पदे भरली जाणार आहेत. यासाठी शैक्षणिक अर्हता बघूयात. MBBS or graduate in health science झालं तुमचं तरी चालेल. या ठिकाणी पूर्ण शैक्षणिक अर्हता तुम्ही बघून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला इथे वयोमर्यादा असणार आहे 18 ते 38 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. त्यानंतर SC ST कॅटेगरीसाठी तुम्हाला 18 ते 43 वर्ष असणार आहे. दरमहा वेतन तुम्हाला 32,000 रुपये एवढं वेतन मिळणार आहे. हे एकूण 4 पदे कोणत्या कॅटेगरीनुसार असणार आहे, तर अजासाठी एक पद असणार आहे, विजासाठी एक पद असणार आहे, इतर मागास वर्गासाठी एक पद भरल्या जाणार आहे, तसेच राखीव म्हणजे ओपन साठी एक पद असणार आहे. दंत रोगतज्ञ यासाठी एक पद भरल्या जाणार आहे. या संवर्गातील या एका पदासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता लागणार आहे BDS तुमचं झालेलं असावं, तसेच तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे आणि एक्सपिरियन्स नसेल तर तुमचं MDS झालेलं असणं गरजेचं आहे. सोबतच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मध्ये तुमची नोंदणी होणे गरजेचं आहे, म्हणजे MCI किंवा MMC मध्ये तुमची नोंदणी झालेली असावी. ओपन साठी एक जागा भरली जाणार आहे ही. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 30,000 रुपये एवढं वेतन देण्यात येणार आहे. आता बघूया स्टाफ नर्स, त्या सगळ्यात महत्वाचं पद असणार आहे आपल्यासाठी. एकूण 9 जागा भरल्या जाणार आहेत. ह्या 9 जागा अजासाठी एक जागा भरली जाणार आहे, विमा प्रसाठी 2 जागा भरल्या जाणार आहेत आणि इतर मागास वर्गासाठी एक जागा भरली जाणार आहे. एकूण 9 पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे ते बघूयात. तुमचं GNM झालेलं असावं किंवा BSc होणे गरजेचं आहे. MNC मध्ये म्हणजे तुमचं काउन्सिलमध्ये नोंदणी अधिकृत असणे गरजेचं आहे, म्हणजे तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 20,000 रुपये एवढं वेतन मिळणार आहे मित्रांनो.
नंतर बघा, आरोग्य सेविका म्हणजेच ANM साठी 19 पदे असणार आहेत. आता ही या ठिकाणी पदे खूप जास्त आहेत मित्रांनो. नंतर बघा, ही पदे कोणत्या कॅटेगरीनुसार असणार आहे? तर अजसाठी 2 पदे भरली जाणार आहेत, विमाप्रसाठी 1 पद असणार आहे, इतर मागास वर्गासाठी 6 पदे असणार आहेत आणि ओपन कॅटेगरीसाठी 10 पदे भरली जाणार आहे. या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी सगळ्यात जास्त पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे? तर ANM तुमचं होणं गरजेचं आहे. तसेच MNC मध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं गरजेचं असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 18,000 रुपये एवढं वेतन मिळणार आहे. नंतरचं पद असणार आहे फार्मसिस्ट. फार्मसिस्ट या संवर्गाकरिता तुमची 5 पदे भरली जाणार आहेत. तर ही पदे अजसाठी 1 असणार आहे, इतर मागास वर्गासाठी 1 भरल्या जाणार आहे, SCBC साठी 1 पद असणार आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी 2 पदे भरली जाणार आहेत. यासाठी शैक्षणिक अर्हता तुम्हाला तुमचं डी फार्म होणं गरजेचं आहे किंवा बी फार्म किंवा एम फार्म या तिन्हीमधून तुमची एक डिप्लोमा झालेला असावा. तसेच तुम्ही फार्मसी काउन्सिलमध्ये नोंदणी करणे गरजेचं आहे, म्हणजे तुमच्याकडे MNCचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 17,000 रुपये एवढं मानधन देण्यात येणार आहे. नंतरचं पद प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाकरिता एकूण 6 पदे भरली जाणार आहेत. तर कॅटेगरी वाईज ही पदे असणार आहेत. अजसाठी 1 पद, विमाप्रसाठी 2 पदे, इतर मागास वर्गासाठी 1 पद आणि ओपन कॅटेगरीसाठी 2 पदे असणार आहेत मित्रांनो. अशी टोटल 6 पदे असणार आहेत. शैक्षणिक अर्हता बघा, 12th with diploma in medical laboratory technology व महाराष्ट्र परिवैद्यक परिषद नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दरमहा तुम्हाला या ठिकाणी 17,000 रुपये एवढं मानधन देण्यात येणार आहे. नंतर बघा, राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम या अंतर्गत ही पदे भरली जाणार आहेत. तर ही पदे असणार आहेत वैद्यकीय अधिकारी, यासाठी तुमचं एक पद भरल्या जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दरमहा 60,000 रुपये एवढं वेतन येणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे? तुमचं MBBS पूर्ण असावं, तसेच तुम्हाला मान्यताप्राप्त संस्थेकडून MBBS तुमचं पूर्ण झालेलं असावं, तसेच तुमची इंटर्नशिप पूर्ण झालेली असावी. नंतर डिप्लोमा MD public health, तसेच PSM community medicine, CHA diploma in chest and TB मध्ये तुमचं झालेलं असावं. या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे 70 वर्षापर्यंत, परंतु 60 वर्षाच्या नंतरच्या उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून मेडिकल सर्टिफिकेट देऊन शारीरिकदृष्ट्या तुम्ही सक्षम आहात असे प्रमाणपत्र तुम्हाला देणे गरजेचं आहे. हे एक पद असणार आहे, अजसाठी एक पद भरल्या जाणार आहे मित्रांनो.
नंतर बघा, वरिष्ठ क्षयरोग उपचार पर्यवेक्षक यासाठी एक पद भरल्या जाणार आहे. हे पद असणार आहे EWS साठी एक पद भरल्या जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एकूण दरमहा 20,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. नंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी एकूण 3 पदे भरली जाणार आहेत. ही पदे अर्जासाठी एक असणार आहे, SCBC साठी एक आणि ओपन कॅटेगरीसाठी एक, अशी टोटल 3 पदे भरली जाणार आहेत. तुम्हाला दरमहा 17,000 रुपये एवढं मानधन देण्यात येणार आहे. नंतर TB health visitor हे शेवटचं पद असणार आहे. या संवर्गाकरिता 2 पदे भरली जाणार आहेत. ही पदे असणार आहेत इतर मागास वर्गासाठी ही दोन्ही पदे भरली जाणार आहेत. शैक्षणिक अर्हता तुम्हाला MSW course तुमचा पूर्ण झालेला असावा, तसे तुम्हाला एका वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, दरमहा तुम्हाला 15,500 रुपये एवढे मानधन देण्यात येणार आहे. आता अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे, तर ही 4/9/2025 ते 15/9/2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचे आहेत मित्रांनो. आता हे अर्ज करण्यासाठी पत्ता बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष येथे वरील विहित मुदतीत समक्ष येऊन अर्ज सादर करावा. वरील कालावधीनंतर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजेच तुम्हाला 4/9/2025 ते 15/9/2025 सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत स्वतः जाऊन अर्ज सबमिट करायचा आहे मित्रांनो. म्हणजेच तुम्ही पोस्टाने किंवा ऑनलाईन पद्धतीने इथे फॉर्म तुमचे स्वीकारले जाणार नाहीयेत. आता यामध्ये बालरोग तज्ञ, भूलतज्ञ, स्त्रीरोग तज्ञ, वैद्यकीय अधिकारी, पब्लिक हेल्थ मॅनेजर व दंतरोग तज्ञ या पदाकरिता मुलाखत प्रक्रिया होणार आहे. म्हणजे तुमचे इथे इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे आणि नंतर गुणांकन पद्धतीचा अवलंब करून तुमचं मेरिट लिस्ट लावण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर जाहिरातीमध्ये जी स्टाफ नर्स, आरोग्य सेविका, फार्मसी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वरिष्ठ क्षयरोग उपचार पर्यवेक्षक तसेच TB health visitor या सगळ्या पदासाठी तुम्हाला कोणतीही मुलाखत घेतली जाणार नाहीये. या ठिकाणी तुमची फक्त गुणांकन पद्धतीने निवड होणार आहे मित्रांनो.
नंतर तुम्हाला ही सगळी माहिती www.pcmcindia.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. वेळोवेळी असणाऱ्या सूचना तुम्हाला या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहेत. कॉल किंवा मेलद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार नाहीयेत मित्रांनो. नंतर खाली पूर्ण अर्ज दिलेला आहे. हा अर्ज तुम्हाला व्यवस्थितरित्या पूर्ण भरून घ्यायचा आहे. आवश्यक सर्व कागदपत्राची पूर्तता करून तुम्हाला कागदपत्रे व्यवस्थितरित्या फॉर्मला जोडायचे आहेत आणि हा फॉर्म दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला स्वतः जाऊन सबमिट करायचा आहे. एक कॉपी तुमच्याकडे ठेवणे गरजेचं आहे मित्रांनो. संपूर्ण जाहीरनामा आणि अर्जाची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही अपडेट उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सरकारी नोकरी व आरोग्य विभागातील नव्या भरतीसाठी Nursesakhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉन नक्की चालू करा, जेणेकरून सर्वप्रथम जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद.